CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणुकीचे वातावरण दिवसेंदिवस तापत असूनही प्रमुख राजकीय पक्षांनी अद्यापही नगराध्यक्षपदाचे उमेदवार घोषित केले नाही. मात्र या पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष पदाचे इच्छुक पंडित दादा देशमुख आणि डॉक्टर संध्या कोठारी यांनी आपला प्रचार जोरदारपणे सुरू केलाय. मतदारांशी संवाद साधत जनसंपर्क मोहिमा राबविताना दोघांचेही समर्थक सोशल मीडियावर सक्रिय झाले आहे. स्थानिक विकास, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि रोजगार या प्रमुख मुद्द्यांवर दोन्ही उमेदवारांनी लक्ष केंद्रित केले आहे. आगामी काही दिवसातच पक्षांची अधिकृत घोषणा होणार असली तरी जनतेत आपल्या मनातील नगराध्यक्ष कोण या प्रश्नाची चर्चा रंगली आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीचे सखोल विश्लेषण करत ज्येष्ठ पत्रकार सुधीर लंके यांनी या स्पर्धेला दोन दिग्गजांमधील विकासाची लढत असे संबोधले आहे. येणाऱ्या दिवसात राजकीय समीकरणांवर सर्वांचे लक्ष लागले आहे.
गेल्या 4 वर्षांपासून नगरपालिकेमध्ये सीओनचा कारभार होता आणि त्यानंतर मोठ्या उत्साहामध्ये राजकीय पक्ष कामाला लागतील अशी अपेक्षा होती, परंतु निवडणुकांची अर्ज भरण्याची वेळ अगदी आता संपत येते आहे, तरी देखील अजून कुठल्याही पक्षाने नगराध्यक्षपदाचा उमेदवार घोषित केला नाही. नगरसेवकांचे देखील उमेदवार अजून घोषित केले नाही. आपल्या पक्षाचा जो योग्य उमेदवार असेल, ज्याला आपण काही 5 वर्षांपूर्वी 7 वर्षांपूर्वी वचन दिलेलं असेल किंवा ज्याला त्या दृष्टीने प्रोजेक्ट केलं असेल, अशा माणसाला संधी देऊन लवकरात लवकर त्याला कामाला लावलं पाहिजे. म्हणजे जास्तीत जास्त वेळ त्याला प्रचाराला मिळेल, संपर्क करायला मिळेल असं मला वाटतं. पक्षांनी लवकरात लवकर आपले उमेदवार घोषित करावे अशी माझी इच्छा आहे.
भाजपचा तुम्हाला काय वाटतं, दोन इच्छुक उमेदवार आहे नगराध्यक्षपदासाठी, एक डॉक्टर संध्याताई कोठारी आणि पंडितराव देशमुख. तुम्हाला काय वाटतं की या दोन उमेदवारापैकी कोणता उमेदवार चांगला राहील?
पक्षांनी उमेदवार ठरवताना त्यांचा जो काय क्रायटेरिया असेल तो ठरवावा. दोन्हीही उमेदवार चांगले आहेत, लोकांना आवडतील असे आहेत, परंतु वैयक्तिक माझा जर विचारला तर मला असं वाटतं की पंडितराव देशमुख हे संध्याताई कोठारींपेक्षा अधिक उपकारक ठरतील. याचं कारण असं आहे की गेल्या 30 वर्षांपासून पंडितराव देशमुख यांना नगरपालिकेच्या राजकारणाचा अनुभव आहे. अनेक वेळा ते नगरसेवक म्हणून विजय झालेत, कधी पराभवही पत्करला आहे. गटनेते म्हणून, विरोधी पक्षनेते म्हणून देखील त्यांनी नगरपालिकेमध्ये काम केलं आहे. त्या मानाने संध्याताईंना नगरपालिकेच्या कामाचा अनुभव नाही आहे. त्यांच्यामध्येही अनेक गुण आहेत, सामाजिक कामामध्ये त्या पुढे आहेत, आर्थिक दृष्टीने देखील दोन्ही उमेदवार आपल्या आपल्या पद्धतीने खर्च करू शकतील अशी हे अवस्था आहे. परंतु त्यातल्या त्यात पंडितराव देशमुखांचा जर आधीचा अनुभव लक्षात घेतला तर ते मला असं वाटतं जास्त फायद्याचं राहील.
मध्ये राहता प्रभाग 6 मध्ये तुम्हाला काय वाटतं की जे इच्छुक उमेदवार आहेत नगरसेवकासाठी पदासाठी, तर कोणाची वर्णी लागली पाहिजे त्याच्यात?
आतापर्यंत तीन प्रभागातल्या तीन उमेदवारांनी संपर्क केलेला आहे जनतेशी. त्याच्यामध्ये एक कविता मुळे आहेत, दुसऱ्या शेटेताई आहेत आणि तिसऱ्या सुनीता भालेराव आहेत. अनुभवाचा जो विचार आपण नगराध्यक्षपदाच्या बाबतीत केला तसाच जर विचार प्रभागाच्या बाबतीत जर केला तर मला असं वाटतं की सुनीता भालेराव या प्रभागासाठी जास्त फायद्याच्या राहतील, कारण या दोन्हीही नवीन जे उमेदवार आहेत यांना अजून नगरपालिकेच्या कामाचा अनुभव नाही आणि अपेक्षा अशी आहे की प्रत्यक्ष जो उमेदवार निवडणुकीत उभा राहील त्यानेच नगरपालिकेमध्ये आणि बाहेर समाजामध्ये आपली ड्युटी करावी. न बायको उभी आहे आणि नवरा नगरसेवक म्हणून फिरतोय अशी अवस्था येऊ द्यायची नसेल तर ज्यांना प्रत्यक्ष अनुभव आहे अशीच माणसं नगरपालिकेत पोहोचली पाहिजे. आपल्याच प्रभागाची नाही, सगळ्याच प्रभागांसाठी हा नियम असावा. प्रभागामध्ये पुरुषांनी ज्या उमेदवारी मागितली ते सगळेच नवीन आहेत, त्यामुळे आता पक्ष त्यांच्या बाबतीत जो निर्णय घेईल तो त्यांचा अनुभव घेता येईल. त्यामध्ये आपल्याला प्लस मायनस ठरवता येणार नाही, कारण सगळेच उमेदवार नवीन आहेत. जुन्या उमेदवारांनी जर कोणी इथे उमेदवारी मागितली असती तर मग आपण विचार केला असता. बाकी आता पक्ष ठरवेल तो उमेदवार प्रभागाला चालेल.
एकीकडे असं म्हणता तुम्ही की जुने ज्यांना अनुभव आहे त्यांना मिळायला पाहिजे, मग नवीन युवकांना संधी कधी मिळाली पाहिजे?
नवीन युवकांना संधी मिळेल नक्कीच, पण त्यांनी आधी नगरपालिकेच्या आणि सामाजिक कामामध्ये थोडासा सहभाग घेण्याची गरज आहे. अचानकच कुठून तरी यायचं आणि तिकीट मागायचं याला अर्थ नाही. त्यांनाही संधी मिळेल, योग्य असेल तर या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीत पक्षाने विचार केला असेल आणि ज्या उमेदवारांनी आपल्या प्रभागात उमेदवारी मागितली आहे ते जर खरोखर लायक असतील तर त्यांना नक्की मिळावं आणि नवीन उमेदवारी असल्यामुळे त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये चांगले कामं देखील करून दाखवावे.